या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत 3G Landmark. 2 BHK and 3 BHK spacious फ्लॅटसाठी Carmel शाळेजवळ, नियोजित चिखलोली स्टेशनजवळ, अंबरनाथ पूर्व.
स्त्रीची खूप चिडचिड होते, तिला खूप राग येतो, इरिटेशन होतं, पटकन निराश वाटू लागतं आणि हे सगळं मासिक पाळीच्या आसपास होत असतं. त्या स्त्रियांना बऱ्याच वेळा या काळामध्ये खूप जास्त निराश वाटतं, असं वाटतं की माझी काही किंमतच राहिली नाहीये, जगण्यात काही अर्थच नाहीये आणि ह्यातून मला कोणी मदतच करू शकणार नाही. तिला सगळ्या गोष्टींमध्ये जो पूर्वी इंटरेस्ट वाटायचा तो आता तेवढा इंटरेस्ट वाटत नाही. जास्त काळासाठी तिला रडू येतं किंवा असं वाटतं की आशेचा किरणच दिसत नाहीये. ओव्हरवेल्म्ड वाटणं म्हणजे खूप, मी म्हणलं तसं आउट ऑफ कंट्रोल फिलिंग येणं, म्हणजे ही गोष्ट माझ्याकडनं मला जमणारच नाही अशी एक भीती मनात निर्माण होते आणि खूप जास्त स्ट्रेस किंवा चिंता वाटते. नमस्कार, मी डॉक्टर प्रियंका धर्माधिकारी. मी एक कन्सल्टंट सायकॅट्रिस्ट आहे आणि मनोदय न्यूरो सायकॅट्रिक हॉस्पिटल कल्याण इथे मी प्रॅक्टिस करते. आज आपण चर्चा करणार आहोत स्त्रियांमध्ये मानसिक पाळीबरोबर होणाऱ्या मानसिक त्रासाबद्दल. बऱ्याचदा तुम्ही तुमच्या मैत्रिणींकडनं ऐकलं असेल, I am PMSing किंवा I am on my PMS. सध्या माझ्याशी कुठलीही गोष्ट डिस्कस करू नकोस, मला कुठलाही महत्वाचा निर्णय घ्यायचा नाहीये, माझी खूप चिडचिड होतीये, मला PMS चालू आहे. PMS म्हणजे काय, तर प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोम असं म्हणतात. यामध्ये काय होत असतं की काही स्त्रियांमध्ये जेव्हा मानसिक पाळी येते तेव्हा जे हॉर्मोनल बदल होतात, म्हणजे इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉनमध्ये जे बदल होतात, त्याचबरोबर केमिकल चेंजेसही होतात मेंदूमध्ये, म्हणजे सिरोटोनिन, नॉर एपिनेफ्रिन आणि डोपामिन सारख्या केमिकल्समध्ये बदल होतात, ज्याच्यामुळे त्या स्त्रीची खूप चिडचिड होते, तिला खूप राग येतो, इरिटेशन होतं, पटकन निराश वाटू लागतं आणि हे सगळं मासिक पाळीच्या आसपास होत असतं.
आणि त्याचमुळे बऱ्याचदा काय होतं, तिला शारीरिक काही लक्षणं देखील येतात, जसं की ब्लोटिंग होणं म्हणजे पोटफुगी होणं किंवा स्तनांमध्ये वेदना होणं. तर ह्या सगळ्यांना ग्रुप केला आहे प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोम असं त्याला नाव दिलं जातं. याची जर तीव्रता खूप जास्त प्रमाणात असेल, म्हणजे त्या स्त्रीला मानसिक त्रास खूप जास्त होतोय, खूप जास्त निराश वाटते आणि त्याचबरोबर तिचं फंक्शनिंग डिस्टर्ब झालंय, म्हणजे तिची कार्यक्षमता ही अफेक्ट झाली किंवा डिस्टर्ब झाली आहे, ज्याच्यामुळे तिच्या कामामध्ये व्यत्यय येतोय, ती व्यवस्थित काम करू शकत नाहीये, तिच्या अभ्यासामध्ये देखील प्रॉब्लेम्स येत आहेत, तिचं लक्ष लागत नाही, एकाग्रता होत नाहीये किंवा तिच्या नात्यांवरही त्या गोष्टीचा परिणाम जर होत असेल तर या गोष्टीला प्री मेन्स्ट्रुअल डिस्फोरिक डिसऑर्डर असं म्हणतात आणि त्याला ICD-10 किंवा इंटरनॅशनल क्लासिफिकेशन ऑफ डिसीजेस मध्ये देखील स्थान दिलं गेलंय आणि त्याची काही लक्षणं आहेत जी आपण आता डिस्कस करणार आहोत. तर आपण आता बघूयात प्री मेन्स्ट्रुअल डिस्फोरिक डिसऑर्डरची लक्षणं. प्री मेन्स्ट्रुअल डिस्फोरिक डिसऑर्डर हा त्रास पाळी येण्याच्या साधारण एक आठवडा आधीपासून सुरू होतो. ही लक्षणं साधारण एक आठवडा आधी सुरू होतात, पाळीच्या वेळेसही ती असतात आणि पाळी सुरू झाल्यानंतर काही दिवसानंतर ती लक्षणं कमी होतात, तो त्रास कमी होतो आणि पाळीच्या पुढच्या आठवड्यामध्ये मात्र तो त्रास नसतो, ती लक्षणं नाहीशीच होतात. तर साधारण 5 लक्षणं असणं गरजेचं आहे आणि किमान 2 सायकल्समध्ये तरी ही सगळी लक्षणं असणं गरजेचं आहे. तर सगळ्यात महत्वाचं जे लक्षण आहे किंवा जे सिम्पटम आहे ते म्हणजे मूड स्विंग्स, म्हणजे मूडमध्ये बदल होणं. म्हणजे अचानकपणे त्या स्त्रीला वाईट वाटू लागणं किंवा चिडचिड होणं. म्हणजे थोड्या वेळापूर्वी तिचा मूड अतिशय छान होता, ती व्यवस्थित बोलत होती, पण पटकन तिला वाईट वाटू लागतं, तिच्या डोळ्यातनं पाणी यायला लागतं, तिला निराश वाटू लागतं, कधी कधी तिची चिडचिड होते आणि रिजेक्शन सेन्सिटिव्हिटी किंवा नकार संवेदनशीलता देखील या फेजमध्ये दिसते. म्हणजे त्या स्त्रीला असं वाटतं की मला कोणी काही म्हटलं तर तिला नकारच दिल्यासारखी भावना येते, तिला खूप रिजेक्टेड फील होतं आणि ती प्रत्येक गोष्ट मग त्या फेजमध्ये मनाला लावून घेते. एक उदाहरण मी तुम्हाला देते मूड स्विंग्सचं आणि रिजेक्शन सेन्सिटिव्हिटीचं. आमच्याकडे एक पेशंट यायची, ती तिच्या कलिग्स बरोबर एका कंपनीत काम करायची आणि एक दिवस जेव्हा ती त्या पाळीच्या आधीच्या काळामध्ये म्हणजे प्री मेन्स्ट्रुअल फेजमध्ये जेव्हा ती होती तेव्हा नेमकं त्यांच्याकडे एक महत्वाची मीटिंग होती ज्याचं इन्व्हिटेशन तिला कोणीही दिलं नाही. तर त्या फेजमध्ये तिला इतकं वाईट वाटलं, तिच्या मनात नको नको ते विचारायला लागले. तिला असं वाटू लागलं की माझ्या कंपनीतल्या लोकांना माझी काही किंमतच नाहीये, मी कुठेतरी कमी पडतेय का, किंवा या लोकांनी मला त्यांच्या ग्रुपमधून बाहेरच काढले का. इतकं तिने त्या गोष्टी मनाला लावून घेतल्या.
दुसरं महत्वाचं जे लक्षण आहे ते म्हणजे प्रचंड राग येणं आणि त्या रागामुळे घरामध्ये वाद होणं किंवा भांडणं होणं. एक उदाहरण मी देते. अशाच एका प्री मेन्स्ट्रुअल फेजमध्ये जी एक स्त्री होती, तिच्या घरी भरपूर त्या दिवशी काम होतं आणि तिची सासू थोडी चिडूनच म्हटली की आज जेवणामध्ये कशातच मीठ नव्हतं. ह्या गोष्टीवर त्या स्त्रीला इतका राग आला आणि ते इतकं वाईट वाटलं की ती पटकन बोलून गेली, मीठ कमी होतं तर तुम्ही का नाही घालून घेतलं. तर अशा पद्धतीने उत्तर दिल्यामुळे साहजिकच आहे की घरामध्ये वाद निर्माण झाले. पुढचं महत्वाचं लक्षण म्हणजे निराश वाटणं. त्या स्त्रियांना बऱ्याच वेळा या काळामध्ये खूप जास्त निराश वाटतं, असं वाटतं की माझी काही किंमतच राहिली नाहीये, जगण्यात काही अर्थच नाहीये आणि ह्यातून मला कोणी मदतच करू शकणार नाही. तिला सगळ्या गोष्टींमध्ये जो पूर्वी इंटरेस्ट वाटायचा तो आता तेवढा इंटरेस्ट वाटत नाही. जास्त काळासाठी तिला रडू येतं किंवा असं वाटतं की आशेचा किरणच दिसत नाहीये. पुढचं महत्वाचं लक्षण म्हणजे अँक्शियस वाटणं किंवा टेन्स्ड वाटणं, खूप जास्त चिंता येणं, मनात खूप जास्त चिंता वाटणं. ह्याच काळामध्ये नेमकं त्या मुलीची परीक्षा असेल तर ती मुलगी रात्रभर झोपू शकत नाही किंवा तिला इतकं जास्त टेन्शन येतं, घाबरल्यासारखं होतं, अस्वस्थ वाटतं, बेचैन होतं, छातीमध्ये धडधड होते. तर अशी ही काही लक्षणं देखील तिला दिसू शकतात या फेजमध्ये. ह्याच बरोबर काही अजून लक्षणंही या 5 लक्षणांपैकी आपण इन्क्लूड करू शकतो. एक म्हणजे पूर्वी आवडणाऱ्या गोष्टींमध्ये आता इंटरेस्ट न वाटणं, रुची न वाटणं. म्हणजे पूर्वी तिला एरवी तिला मुलींशी, इतर मुलींशी बोलायला आवडतं, तिला खेळायला जायला आवडतं किंवा तिला घरातली काही छान कुकिंग करायला आवडतं. पण आता या फेजमध्ये तिचा इंटरेस्ट कमी झालेला असतो. तिला असं वाटतं कशातच माझं मन लागत नाही, मला सगळं बोरिंग वाटतं. त्याच्या पुढचं लक्षण म्हणजे थकवा येणं, खूप जास्त फटीग किंवा थकवा जाणवणं. झोपेवर या गोष्टीचा परिणाम होऊ शकतो, म्हणजे झोप कमी होते किंवा जास्त झोप येऊ लागते. भुकेवर सुद्धा परिणाम होतो, बऱ्याच वेळा तिला जेवायची इच्छा होत नाही आणि कधी कधी फूड क्रेविंग्स होतात, म्हणजे गोड खाण्याची इच्छा होते किंवा चॉकलेट्स हवे असतात, मूड छान ठेवण्यासाठी सारखे चॉकलेट्स खायची इच्छा होते, गोड खायची इच्छा होते. आणि अजून एक महत्वाचं जे लक्षण आहे ते म्हणजे ओव्हरवेल्म्ड वाटणं, म्हणजे खूप मी म्हणलं तसं आउट ऑफ कंट्रोल फिलिंग येणं, म्हणजे ही गोष्ट माझ्याकडनं मला जमणारच नाही अशी एक भीती मनात निर्माण होते आणि खूप जास्त स्ट्रेस किंवा चिंता वाटते. एक एक्झाम्पल मी देते. अशा फेजमध्ये अचानक जेव्हा गेस्ट येतात, अचानक जेव्हा असं कळतं की आपल्या घरी पाहुणे येणार आहेत आणि आपल्याला एवढा स्वयंपाक करायचा आहे, तेव्हा एरवी ती स्त्री सहज तेवढा स्वयंपाक करू शकत असते, पण सध्याच्या काळामध्ये, अशा काळामध्ये असताना जेव्हा तिला PMS आहे नेमका, त्यावेळेस मात्र तिला ती गोष्ट अशक्य वाटते, तिला प्रचंड ताण येतो त्या गोष्टीचा, ती गडबडून जाते, चिडचिड चिडचिड सुरू होते आणि घरात पुन्हा एकदा वाद होणं आणि ती गोष्ट माझ्या कंट्रोलमध्ये नाहीच आहे असे विचार तिच्या डोक्यात येतात. आणि कधी कधी याबरोबर खूप टोकाचे विचारही येतात की मला सगळं सोडून द्यायचंय किंवा जगण्यातही अर्थ वाटत नाहीये. तर अशी सगळी लक्षणं ही प्री मेन्स्ट्रुअल डिस्फोरिक डिसऑर्डरची असू शकतात.
PMDD मध्ये स्त्रीची फंक्शनिंग किंवा कार्यक्षमता ही खालावते असं बघितलं गेलंय, ज्याच्यामुळे ती अभ्यासामध्ये कधी कधी मागे पडू शकते, तिचं लक्ष लागत नाही किंवा ती तिच्या कामामध्ये व्यत्यय येतो किंवा तिच्या नात्यांमध्येही प्रॉब्लेम्स येऊ शकतात. त्यामुळे हा जो प्रॉब्लेम आहे तो लाईटली घेऊन चालणार नाही, तो खूप महत्त्वाचा आहे आणि त्याच्यासाठी योग्य ती ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. तर ही ट्रीटमेंट घेण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा निदान होणं गरजेचं आहे आणि ते डायग्नोसिस किंवा निदान होण्यासाठी सायकॅट्रिस्ट आणि सायकोलॉजिस्टची भेट घेणं गरजेचं आहे. तर ट्रीटमेंटमध्ये काय केलं जातं, सगळ्यात पहिल्यांदा तुमचा प्रॉब्लेम जो आहे, तुमची हिस्ट्री घेतली जाते, तुमचे प्रॉब्लेम्स ऐकून घेतले जातात आणि त्यावर जेव्हा आपण काउन्सिलिंग करत असतो तेव्हा तुमच्या विचार करण्याची पद्धत काय आहे हे बघितलं जातं आणि त्या विचारांमध्ये काही चुका आहेत का किंवा विचार काही वेगळ्या पद्धतीने केले तर बरं होईल का असं सुचवलं जातं. आणि त्याचबरोबर बिहेवियर थेरपी असते. बिहेवियर थेरपीमध्ये तुमच्या वागणुकीमध्ये काय बदल केले की तुम्हाला बरं वाटेल, जसं रिलॅक्सेशनचे व्यायाम शिकवले जातात किंवा त्याचबरोबर काही एक्सरसाइज फॉलो करणं म्हणजे फिजिकल एक्सरसाइज करणं हे देखील सुचवलं जातं. आणि त्याचबरोबर ॲक्टिव्हिटी स्केड्युलिंग किंवा तुमचं एक छानसं स्केड्यूल बनवण्यात तुमची मदत केली जाते. तर अशा पद्धतीने अनेक बिहेवियर थेरपीच्या टेक्निक्स असतात ज्या युटिलाइज केल्या जातात. आणि मुख्य ट्रीटमेंट म्हणजे औषधं. औषधांमध्ये सिलेक्टिव्ह सिरोटोनिन रिअपटेक इनहिबिटर्स हे यूज केले जातात. सिलेक्टिव्ह सिरोटोनिन रिअपटेक इनहिबिटर्सचा रोल काय आहे की आपल्या मेंदूमध्ये या काळामध्ये सिरोटोनिनची लेवल कमी झालेली असते, ज्याच्यामुळे आपला मूड हा डिस्टर्ब्ड असतो किंवा आपल्याला निराश वाटत असतं. तर ह्या औषधांनी तुम्हाला हळूहळू बरं वाटू लागतं आणि ह्या औषधांचा एक कोर्स असतो, तो कोर्स केल्यानंतर तुम्हाला नक्कीच तुमच्या या लक्षणांमध्ये फरक झालेला आहे असं कळेल. त्याचबरोबर व्हिटॅमिन B6 आणि कॅल्शियम असे इतरही औषधं दिली जातात. तर अशा पद्धतीने जर योग्य ट्रीटमेंट ह्या PMDD या प्रॉब्लेमसाठी तुम्ही केलीत तर तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल आणि तुमचं क्वालिटी ऑफ लाईफ नक्कीच सुधारेल. धन्यवाद.